आज आणली आहे कर्दी. कर्दी म्हणजे ना कोळंबीचाच एक प्रकार असतो, पण ही छोटी असते आणि मी सोललेली आणली आहे. त्यासाठी साहित्य घेतलंय, एक कांदा कापून घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, इकडे मिरची आणि लसूण टेचून घेतलेली आहे, घरगुती मसाला आणि थोडी हळद घेतली आहे. इकडे घेतले थोडंसं कोकम. कढई बघा छान तापत ठेवली होती, तेल टाकते. तेल छान गरम झाले, कांदा टाकते. कांदा साधारण लालसर होत आला की लसूण आणि मिरची टेचून घेतलेली ती टाकते. बघा आपला कांदा छान लालसर झालेला आहे. आता जो टोमॅटो घेतलाय तो टोमॅटो टाकते. चवीनुसार मीठ टाकते. हळद आणि लाल मसाला घेतला होता ते टाकते. आता मसाले ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा मसाले आपले खूप छान फ्राय झालेत. आता जी मी कर्दी घेतली आहे ना ती कर्दी मी याच्यात टाकणार आहे. बघा आपली कर्दी छान टाकून झालेली आहे. आता जे कोकम घेतलं होतं ते कोकम टाकते याच्यामध्ये.
आणि मंद आचेवर आहे ना पाच ते सात मिनिटासाठी वाफेवर ठेवून देते. बघा पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण झाकून काढून बघूया. कर्दीला किती छान पाणी सुटलेलं आहे आणि आपली कर्दीसुद्धा मस्त तयार होतीये. कोळंबी मोठी असते, कर्दी थोडी बारीक असते. मी परत झाकण ठेवलेलं आहे, एक दोन मिनिटासाठी ठेवून देणार आहे आणि नंतर गॅस बंद करणार आहे. बघा कर्दी आपली पाच मिनिटं ठेवून दिली होती मी तशीच, किती जबरदस्त तयार झालेली आहे. चला मग या तुम्ही पण आमच्याबरोबर गरम गरम कर्दी आणि भाकरी खायला. मित्रांनो, गरम गरम तांदळाची भाकरी आणि अशी ही ओल्या कर्दीची झणझणीत चटणी म्हणजेच मसाला. तर या तुम्ही पण आमच्याबरोबर नाश्ता करायला. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.